सिल्लोडमध्ये नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नागरी सत्कारात कार्यकर्त्यांचा नुसता गोंधळ. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रंगनाथ काळे व द्वारकादास पार्थीकर यांनी नागरी सत्कारातूनच घेतला काढता पाय. 2:30 वाजेचा कार्यक्रम मात्र 6 वाजता खासदारांचे आगमन. सिल्लोड शहरातून ढोल ताशाच्या गजरात काढली त्यांची रॅली, मात्र नुसत्या गोंधळामध्ये प्रत्यक्ष नागरिक सत्काराला सुरुवात. नागरी सत्कार होता की एखाद्या कंदुरीचा कार्यक्रम, आलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमधून चर्चेला उधाण. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा निवडून आल्यानंतर प्रथमच सिल्लोड शहरामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून दिनांक 21 जून 2024 रोजी शहरातील शेवंताबाई मंगल कार्यालयात दुपारी ठीक 2:30 वाजता नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. नागरी सत्कार सोहळ्यासाठी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हार तुरे घेऊन उपस्थित होते. मात्र नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे हे ठरलेल्या वेळेत न आल्यामुळे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा हिरमोड होऊन अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नागरी सत्कार सोहळ्यातून आपला काढता पाय घेतला आणि आपले घर गाठले. त्याचबरोबर या नागरी सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रंगनाथ काळे व द्वारकादास पार्थीकर हे सुद्धा कंटाळून कंटाळून त्या नागरी सत्कार सोहळ्यातून निघून गेले. शून्य नियोजनाअभावी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या सत्कार सोहळ्यात मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळाला. ना शिस्त ना कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी नियोजन दिसून आले. जो तो पदाधिकारी आपल्या परीने माईक हिसकावून आपले मनोगत व्यक्त करताना दिसत होता. नागरी सत्कार सोहळ्याला काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी उपस्थित असताना सुद्धा कोणत्याही काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची नावं घेतल्याचे दिसून आले नाही. एका पदाधिकाऱ्यांना तर अल्लाच्या फरमानमुळे मुस्लिमांनी तुम्हाला मतदान केलं, त्यामुळे त्यांचा तुमच्या विजयामध्ये मोठा वाटा आहे असे डॉक्टर कल्याण काळे यांना सांगितले. त्यावेळी एक मुस्लिम कार्यकर्ता हा त्या पदाधिकाऱ्यावर रागावून म्हणाला की ऐसा कोई फरमान नहीं दिया है, मुस्लिम समाज की भावना थी, इसलिए डॉक्टर कल्याण काळे साहब चुन के आए हैं, ऐसी गलतफहमी मत कीजिए. अशा प्रकारचा त्या ठिकाणी मोठा गोंधळ झाला. हा सत्कार सोहळा होता की एखाद्या कंदुरीचा कार्यक्रम होता असे चित्र या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नागरी सत्कारात पाहायला मिळाले.
सत्कार मूर्ती खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख सुदर्शन अग्रवाल, उपजिल्हा प्रमुख विठ्ठल बदर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर काँग्रेसकडून काँग्रेस युवा शहराध्यक्ष शेख साबेर, राष्ट्रवादीचे दत्ता पांढरे, अजित पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर कॉम्रेड्स तालुका सचिव सय्यद अनीस यांनी सुद्धा आपले विचार मांडून नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना सिल्लोड शहरातील व सिल्लोड जळगाव विधानसभा मतदारसंघातील रखडलेले विकास कामाकडे प्रथमतः लक्ष वेधून प्राधान्याप्रमाणे कामे करण्याची मागणी केली. सर्वप्रथम काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्कर घायवट यांनी आपले प्रस्तावित केले. नागरी सत्कार सोहळ्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे, तालुका उपप्रमुख रामेश्वर काळे, विभाग प्रमुख गजानन जयस्वाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच काँग्रेस शहराध्यक्ष शेख फिरोज, मागासवर्गीय सेलचे तालुका अध्यक्ष देवीदास दांडगे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा जिजाबाई आंभोरे उपस्थित होत्या. तसेच राष्ट्रवादी शरद गटाचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होत्या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 न्यूज चॅनल.